मालक तुम्हाला मी हात जोडते, तुम्हाला मी विनंती करते मालक, तुम्ही दारू पिऊ नका हो. या दारूमुळं पाहुण्या रावळ्यामध्ये आपली इज्जत नाही राहत. अहो लेकरं उघड्यावर पडले, संसार उघड्यावर आला आपला, पैसा नाही राहिला आपल्यापाशी, आपली इज्जत त्या ठिकाणी वेशीला टांगण्याची वेळ आली. मालक तुमच्या पाया पडते मालक, दारू पिऊ नका. अशी जर बायको आपल्या नवऱ्याला सांगत असेल तर नवऱ्यानं ऐकलं पाहिजे, नवऱ्यानं ऐकलं पाहिजे. कारण काही गोष्टी जर हिताच्या असतील तर त्या ऐकल्या पाहिजे. पण सांगण्याकरता अधिकारही असावा लागतो महाराज, सांगण्याकरता अधिकारही असावा लागतो. एक बाप बिडी पेत होता, त्याला बिडी प्यायची तलब झाली, त्याला सांगितलं, ए बाळ्या इकडे बिडी पेटून आण. मी अधिकाराबद्दल सांगतो, तुकोबारायाचा अधिकार आणि आपला अधिकार. बापाने पोराला सांगितलं, बाळ्या बिडी पेटून आण. पोराने बिडी घेतली, चुलीपाशी गेलं, बिडी पेटवली. ती बापापाशी आली की विझून जायची. एक दोन वेळा पोरग गेलं, बिडी पेटली की विझून जायची. पण बिडी ही एवढी इमानदार जाते महाराज, बिडी ही एवढी इमानदार जाते ती वडल्याशिवाय पेटत नाही. तुम्ही म्हणसाल तुम्ही कसं काय अनुभव आहे तुम्हाला? मी दुसऱ्याचं ऐकलंय पाहिलं म्हणून सांगतो. आणि मग बायाला वाटलं दोन तीन चक्रा झाल्या म्हणजे आता आपली चक्कर वाया नाही गेली पाहिजे, म्हणून बाया पळत पळत गेला, बिडी लावलीच त्याला आणि पेत पेतच बापापर्यंत आला. अर्धी बिडी संपली बाया. आता ते काय झालं, पेल्यामुळे ती बिडी काय झाली, ओली झाली. मग त्या बापानं ती बिडी घेतली, त्याला कळलं गाड्या, अरे घोटाळा झाला म्हणे काहीतरी. बाळ्या तुला लाज वाटतं का, बिडी पेली नाही पाहिजे, बिडी पेली नाही पाहिजे, बिडीना फुफ्फुस जाम होते. बिड्या बाळ्या बिडी तू ॲक्श बिडी पेता पेता झुरके मारता मारता पोराला सांगायला लागला. ते म्हणे बाबा बिडी घातक आहे, बिडीनं फेफडे जातात, त्या ठिकाणी माणसाला त्रास होतो. हे तुम्ही का कसं सांगताय, बिडी पेता पेता सांगताय आणि तुमची बिडी पेता पेता दोऱ्याला जाऊन चिटकली तर तुम्ही बिडी प्यायची सोडत नाही. असा जर बाप आपल्या पोराला सांगत असेल तर त्याचा काही फायदा नाही. एक पोरगं तंबाखू खात होतं, त्याला म्हणलं का रे एवढंसं लहान आहे म्हणे, तंबाखू खात तुला लाज वाटते का नाही म्हणे. ते म्हणे बाबा तंबाखू व्यसन का लई लई मोठं व्यसन नाही म्हणे, छोटं व्यसन आहे म्हणे, काय होतं म्हणे त्याला. त्याला म्हणलं अरे बाबा तुझे गुरुजी आले, गुरुजी आले त्यांना तरी घाबर. ते म्हणले बाबा गुरुजीला मी नाही घाबरत म्हणे. का? अरे म्हणे गुरुजीला काय म्हणे, माझ्या बापाला मी घाबरत नाही म्हणे, गुरुजीला काय भेटणार. आणि तेवढ्यात त्याचा बाप तिकून आला. बाप आलेला पाहिल्यावर पोरानं तंबाखू साधा असा मागं घेतला. असा मागं घेतल्यानंतर महाराज त्या ठिकाणी बाप निघून गेला. मला वाटलं जाऊ द्या पोरं म्हणलं मी बापाला भेट नाही, पण बापाचा मान राखला पोरानं, बापाचा मान राखला, मर्यादा राखली. बाप निघून गेला. म्हणलं अरे बाया तो म्हणलं मी बापाला भेट नाही, मग काय तंबाखूचा हात मागं घेतला? ते म्हणे बाबा बापाला भेटतो म्हणून नाही, ते याच्यातली अर्धी घेतो म्हणून मी हात मागे केला. विठाला विठाला.
विठाला विठाला.